नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा आपला विषय आहे की केस गळणे यावरती घरगुती उपाय, रामबाण उपाय आणि प्रभावी उपाय कसे आहेत आणि घरगुती उपाय आपण घरच्या घरी केस गळतीवर कसे करू शकतो यावरतीच आजचा आपला व्हिडिओ आहे. मित्रांनो, केस गळणे ही एक सामान्य समस्या आहे. यासाठी अनेक घरगुती उपाय उपलब्ध आहेत. त्यापैकीच काही उपाय आपण घरगुती कसे करू शकतो त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. आपण आंवला सगळ्यांनीच बघितलेला आहे. प्रत्येकांच्या घरी आंवला आपल्याला भेटू शकतो किंवा मार्केटमध्ये, बाजारामध्ये आपल्याला भेटू शकतो. मित्रांनो, आंवला पावडर तुमच्याकडे असेल किंवा आंवला तेल तुमच्याकडे असेल तर आंवला तेल किंवा आंवला पावडर तुम्ही केसांना लावा. केस गळण्यापासून तुम्हाला आराम मिळू शकतो. मित्रांनो, केस गळणे तुमचे कमी होऊ शकते. मित्रांनो, तुम्ही मेथी पाहिली असेल, प्रत्येकाच्या घरी मेथीचे दाणे आपण पाहतो. मित्रांनो, मेथी आपल्याला घरच्या घरी उपलब्ध होऊ शकतो. तर मित्रांनो, मेथीचा उपाय आपण केस गळणे थांबवण्यासाठी कसं करू शकतो ते पाहूया. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी त्याची पेस्ट तयार करा आणि 20 ते 30 मिनिटं ते केसांना लावून ठेवा आणि नंतर केस स्वच्छ धुवा. तुमचे केस गळती थांबवण्यासाठी हे मेथीचे दाणे उपयोगी ठरू शकते. मित्रांनो, आता अळशी, हे अळशी आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. अळशीचे पाणी केसांना लावून मसाज करणे केसांना मजबूत बनवते आणि केस गळती सुद्धा कमी होते. मित्रांनो, योग्य व्यायाम आपण केला पाहिजे, त्यापासून सुद्धा केस गळती आपण थांबवू शकतो. आपला आहारही व्यवस्थित असला पाहिजे. संतुलित आहार घ्या. प्रथिने, लोह आणि व्हिटॅमिनयुक्त आहार घेणे खूप आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे सुद्धा आपले केस गळती कमी होण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला ताणतणाव असेल तर ताणतणाव कमी करा, ताणतणाव कमी घ्या मित्रांनो, ते पण सुद्धा केस गळतीवरती उपाय ठरू शकतो. मित्रांनो, केसांची काळजी, केसांना नियमितपणे शॅम्पू आणि ॲडिशन करा. केसांना गरम उपकरणापासून थोडा दूर ठेवा. जर तुमचे केस जास्त प्रमाणात गळत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. हे केवळ माहितीपूर्ण लेख आहे. कोणताही उपाय वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. अधिक माहितीसाठी आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. आशा आहे की ही माहिती तुम्हाला तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.